च्या वतीने आम्ही रस्ता रोको पुणे इंदोर महामार्गावर करत आहोत. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर खतांच्या गोण्याचे भाव प्रत्येक गोणी मागं 200 रुपये वाढले, त्यामुळं आम्ही केंद्र राज्य सरकारचा दोन्हींचा निषेध करतोय. का तुम्ही आमचे कांद्याचे भाव वाढले नाही, सोयाबीनचे नाही, कापसाचे नाही भाव वाढले, तरी तुम्ही खतांच्या गोण्याचे भाव वाढतायत, त्यामुळं आम्ही केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो.
शेतकऱ्यांची इतकी वाईट दैना झाली का ती म्हण आहे जुनी, काही भीक मागून देणार बाप खाऊन देणार अशी परिस्थिती झालेली. शेतकऱ्यांना कोणी वाली नाही. शेतकरी जोपर्यंत स्वतः खंबीर होत नाही आणि स्वतः लढत नाही तोपर्यंत या शेतकऱ्याचं कुठलंही काही होऊ शकत नाही. शेतकरी वाढलेल्या ज्या खताच्या गोण्या आहे त्याचे दर अचानक वाढवायचं काय कारण होतं? आणि कांद्याचे दर खाली पडले आणि मोदी सरकारने सांगितलं होतं का जीएसटीचा आनंद उत्सव लुटा, म्हणजे कसा लुटायचं शेतकऱ्यांनी? 150-200 रुपये जर गोणीवर दर वाढून गेले तर दर वाढल्यानंतर कस काय आनंद लुटायचा आणि कस काय दिवाळी, कस काय कोणत्या गोष्टी शेतकऱ्यांनी सहन करायचं काही समजा ना, इतकी वाईट दैना झालेली.
झाली, सोयाबीन गेलं, मका गेली, कांद्याला भाव नाही, पोळी झाली, पूर्ण वर्ष वाया गेलं. औषधाचे भाव वाढले, खताचे भाव वाढले आणि शेतकऱ्याच्या मालाचा भावच नाही. म्हणून आम्ही येवला मार्गावर मार्केट कमिटी येवला मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती समोर रस्ता रोको.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.